भारतीय सण हे वैज्ञानिकदृष्ट्या किती महत्त्वाचे आहेत हे आपल्या पूर्वजांना किती ज्ञात होते याची प्रचिती येते त्यांनी ठरवलेल्या रीतिरिवाजांमधून. आपल्या सर्वांना माहिती आहे, भारतामध्ये 24 तास ऑक्सिजन देणाऱ्या वनस्पतींमध्ये वटवृक्ष, तुळशी आणि कडुनिंबे आहेत. वट म्हणजे काय की मोठा, म्हणजेच काय की मोठा वृक्ष. तर हे आहे वटवृक्षाची व्याख्या, हे सर्वांना आपल्याला ठाऊक आहे. तर पूर्वी स्त्रियांचा संबंध केवळ चूल आणि घर, खूप खूप तर अंगणातील तुळशी आणि कडुनिंब यांच्याशीच येत होता. ह्या वटवृक्षाचा सुद्धा स्त्रियांना त्यांच्या आरोग्याला लाभ व्हावा यातून वाहणारी सकारात्मक ऊर्जा, ऑक्सिजन या स्त्रियांना सुद्धा मिळावा म्हणून vat purnima उदयास आली. या वृक्षाला कापसाच्या धाग्यांनी बांधताना वृक्षातील सकारात्मकता महिलांमध्ये प्रवाहित होऊन त्याचे औषधी लाभ, ऑक्सिजन आणि पॉझिटिव्ह एनर्जी पूर्ण वर्षभरांसाठी त्यांना मिळू दे म्हणूनच अगदी ह्या पावसाळ्याच्या सुरुवातीलाच ह्या वटपौर्णिमेचा सण साजरा सगळीकडे केला जातो. त्यांनी या झाडांच्या मुळावर वाहिलेल्या फळात सुद्धा या वटवृक्षाची ऊर्जा संप्रेरित होऊन त्यातील रसगुणाला ती अधिक ऊर्जावान करते, ज्यानी ते फळ खाल्ल्याने आरोग्यदायी लाभ आपणास मिळतात. दर 7 दिवसांनी आपल्या शरीरात नवीन पेशी तयार होतात, म्हणून वडाला 7 फेऱ्या महिला मारतात. म्हणजेच त्याला त्यांनी काय हे सांगितलेलं आहे की 7 जन्मासाठी म्हणून एक संबोधन केलेलं आहे. दर 12 वर्षांनी आपले नवीन शरीर तयार होत असते. जर ह्या 12 वर्षाला या 7 दिवसांनी गुणले तर 84 होतात. आणि पूर्वी आपणास माहिती होते मुलीचे 13वे वय तर मुलाचे 16वे वय हे वयात येण्याचे लग्नाचे होते. आणि जर त्या नवरमुलाचे 16 वर्षाचे वय 84मध्ये मिळवले की होतात 100. म्हणून वटवृक्षासारखे माझ्या नवऱ्यालाही दीर्घायुष्य लाभो ही प्रार्थना आपण तिथे करतो. सत्यवान सावित्री कथामधून आपण स्त्री शक्ती, स्त्री इच्छा ही किती मोठी असते याची कल्पनाच करू शकतो. वटवृक्षाला जसे पारंब्या मुळे वाढतात तसे ते वृक्ष अधिकाधिक बलवान होते, घट्ट होते आणि भरपूर वर्ष जगते. तसेच आपण ह्या वृक्षाला धागा बांधताना माझा संसार मुलाबाळांनी फुलू दे, आरोग्यमयी राहू दे हीच प्रार्थना करीत असतो. तर आपल्या ह्या प्रार्थनेतून बाहेर पडणारी फ्रिक्वेन्सी ती त्या वडाच्या सकारात्मक ऊर्जा कंपनाला भिडते, ज्यांनी ती प्रार्थनाच खरी ठरते. आपल्याला आरोग्य चांगले लाभते, कारण मानवी जीवन हे नात्यांवरच उभारले आहे. जितकी नाती घट्ट ना तितके आपले सर्वांचे जीवन घट्ट.
जणू आपण एक वटवृक्ष आहोत आणि ही नातीगोती आपल्या पारंब्या आहेत, ज्याने आपले वृक्ष घट्ट आणि मजबूत राहते. आजकाल मोठमोठ्या शहरांमध्ये आपल्याला बाजारांमध्ये वटवृक्षाच्या फांद्या पाहायला मिळतात, पण त्या फांद्यांना तोडून आपण त्या वटवृक्षाला फार मोठी इजा पोहोचवतो. त्यांच्या या तोडलेल्या फांद्यातून कोणतीच पॉझिटिव्ह ऊर्जा मिळत नाही किंवा ऑक्सिजन देखील मिळत नाही. त्या फांद्यांना तोडून आपण वृक्षाचे नुकसानच करतो आणि आपले आरोग्य संपन्न करणाऱ्या वृक्षाचे संवर्धन करण्यासाठीचा हा सण जो आहे, पण आपण तो संवर्धन लांबच, पण अशा फांद्या तोडून केवळ त्या वृक्षाला हानीच पोहोचवत आहोत. जर घराजवळ वटवृक्ष नसेल तर जिथे असेल तिथे नुसता जाऊन तरी बसा. तास दीड तास त्या वृक्षाखाली रोज जाऊन बसा, आजच नव्हे. त्यातील ऑक्सिजन, सकारात्मक ऊर्जा आपले शरीर मन शोषून घेत राहील. शक्य नसेल तर घरीच वटवृक्षाची रांगोळी काढून त्याची पूजा करा, प्रार्थना करा. आणि हो, या तुटलेल्या फांद्यातून काहीही ऑक्सिजन मिळणार नाही. केवळ सण साजरा करायचा म्हणून जर झाडांना इजा पोहोचवत असू ना, तर आपण त्या सणांचा अपमानच करतो, कारण त्या सणांचा उद्देशच आपण बदलून टाकतो. म्हणूनच जमत असेल तर घरात वटवृक्षाची रांगोळी काढून आजूबाजूला असणाऱ्या वटवृक्षाखाली किमान वेळ व्यतीत करून ही पौर्णिमा साजरी करूयात आपण सर्वांनीच. वटपौर्णिमाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा सण तुम्हाला भरभराटीचा आणि आरोग्यमयी दीर्घायुष्यी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर छोटीशी कविता मी इथे वटपौर्णिमेनिमित्त केलेली आहे. तर vat purnima साजरी करत असताना आपण ज्या ज्या वस्तू किंवा ज्या ज्या गोष्टी आपण वापरतो तर त्यांना थोडंसं गृहीत धरून मी इथे शब्दरचना केलेली आहे. आपण अगरबत्ती लावतो, धूप जाळतो, तर इथे दरवळणाऱ्या धुपापरी संसार असो आपला सुगंधित. या सणाला आपण आंब्याचं देखील पूजन करतो, तर आंबट गोड क्षणांसमवेत घट्ट बांधूयात ह्या संसाराचा दोर. एक सौभाग्याचं लेण म्हणजे हळदी कुंकू आणि अक्षता. तर कधी हळद रुसेल, कधी कुंकू हसेल, रुसवे फुगवे तर जणू अक्षतांपरी. कारण अक्षता ह्या आपण अख्ख्या तांदळाच्या घेतो. तांदूळच का घेतो? कारण की तांदूळ हे एक दल आहे, त्याचे कोणतेही तुकडे होत नाहीत आणि म्हणूनच आपला संसार देखील असाच एक खट्टी एक असला पाहिजे, त्याचे तुकडे होता कामा नयेत. म्हणूनच रुसवे फुगवे तर जणू अक्षतांपरी. हा संसार जगत असताना आपल्या दोघांमध्ये अनेक वेळा भांडणे वाद होणार, पण तेवढाच गोडवा देखील टिकला पाहिजे, तेवढीच एकी देखील आपली असली. अजून एक सौभाग्याचं लेणं म्हणजे जोडव्या.
जे आपण आपल्या लग्नाच्या दरम्यान घालत असतो. तेव्हा तिथे ती जी काही दोर जोडली जाते ती आयुष्यभर आपल्याला टिकवायची असते. म्हणूनच सात जन्मांचे नाते सप्तपदीला जोडले गेले. सौभाग्याचा अतिशय महत्त्वाचा दागिना म्हणजे काळे मणी. तर म्हणूनच काळ्या मण्यांची गुंफण असते किती सुंदर. सौभाग्यवतीची शोभा ही न देई धन्यास अंतर. पुढचा सौभाग्याचा दागिना हा प्रत्येक महिलेचा आवडीचा आहे, ती म्हणजे नाकातील नथ. नाकातील नथेला देखील तितकाच ॲटिट्यूड असतो बरं का. म्हणजेच काय की नाकात नथ आणि कारभारीणपणाचा ठेका. 56 नखरे तिचे नवरदेवांनी झेला. पुढचा सौभाग्याचं लेणं म्हणजे फुलांचा गजरा. तर म्हणजे काय की कधी हसणार कधी कोमेजणार, पण दोघांच्या सहवासाने संसार मात्र बहरणार. हा असा सौभाग्याचा सण वडासारखा नेहमी कल्पतरू राहणार. वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.